नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील नणदी येथे विविध ठिकाणी देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. नणदी ग्रामपंचायत येथे ग्रामपंचायत अध्यक्षा मंगल हवलदार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच श्री हलसिद्धनाथ मल्टीपर्पज सोसायटी येथे संस्थेचे उपाध्यक्ष रामकृष्ण चेंडके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. लिबरल सोसायटी येथे रामचंद्र मडवाळे सर, मल्लिकार्जुन सोसायटी येथे माजी सैनिक बाळकृष्ण हवलदार, तर नंदी PKPS येथे नितीन देसाई यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच मराठी शाळा, कन्नड शाळा, समुदाय भवन, महालक्ष्मी सोसायटी हायस्कूल व बसवेश्वर सोसायटी येथे ध्वजारोहण करून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सदस्य, माजी अध्यक्ष, माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवलदार, रामचंद्र मडिवाळे, अण्णा चिनगे, अण्णप्पा राऊळ केदारी, सदाशिव कोकणे, दादासो कोकणे, आपू सुरणावर, संपतराव थोरात, विजय शहा, शंकर नाईक सर, शिवाजी मरडे, दुडाप्पा सुळे, राजू चव्हाण, पद्मन्ना पुजारी, PDO Kumar Dang, secretary Babu Kamble, Appasaheb Surnavar, anganwadi कार्यकर्त्या, आशा कार्यकर्त्या व सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, सर्व शाळेचे शिक्षक, ग्रामस्थ, विद्यार्थी व विविध सहकार संघाचे पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी नणदी प्रतिनिधी संपतराव थोरात.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.